पूर्ण भारत देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आचारसंहिता सुद्धा लागू झालेली आहे. आदर्श आचारसंहिता असो किंवा आचारसंहिता असो, पण याच्यामध्ये लोकसभेच्या या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्राचं राजकारण जे काय ढवळून निघालेलं आहे किंवा जे काय खराब झालेलं आहे, याच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर आपण एक विचार जर का केला तर महाराष्ट्रातील राजकारण किंवा ज्या ज्या वेळेला लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका लागतात, याच निवडणुकीमध्ये जी काय मैदानामधली अर्थात निवडणुकीच्या या रणधुमाळीमधली जी काय रंगत असते ही दर 5 वर्षांनी आपल्याला लोकसभेला बघायला मिळते सुद्धा. आणि याच लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये विविध पक्ष किंवा विविध घटक पक्ष आणि मैत्री पक्ष बनून एक महायुती तयार झाले. तसंच इंडिया आघाडी यांना सोबत घेऊन किंवा इंडिया आघाडीने विविध महाराष्ट्रातल्या सत्ताधारी पक्षांना अथवा विरोधी पक्ष नेत्यांना एकत्रित करून महाविकास आघाडी सुद्धा तयार केलेली आहे. परंतु महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये आता जरी निवडणुकीच्या मैदानामध्ये रस्सीखेच जरी चालू जरी असेल तरी आपल्याला विविध मीडियांमधून किंवा विविध चॅनलवरून, टीव्ही चॅनलवरून, युट्यूब चॅनलवरून आणि पत्रकारांकडून एक आपल्याला एक्झिट पोल किंवा कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या लोकसभेच्या किती सीट येणार किंवा कोण किती जागा मिळवणार यावरती आपण एक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. तसंच आपण सुद्धा यावरती एक एक्झिट पोल दाखवला सुद्धा होता. परंतु जरी आता या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये रंगत जरी चढली जरी असेल तरी याच महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांचं नाव हे अग्रस्थानी किंवा उच्चस्थानी येतं सुद्धा. sharad pawar म्हणजे या आधी सुद्धा कितीतरी निवडणुकींच्या या लोकसभेच्या असू दे विधानसभेच्या निवडणुकीला ते सामोरे सुद्धा गेलेले आहेत, स्वतः उमेदवार सुद्धा होते. परंतु आता रंगत काही शरद पवारांमुळे चढली सुद्धा आहे ती म्हणजे महाविकास आघाडीला. परंतु sharad pawar साहेबांचं याच राष्ट्रवादीमधून जे काही त्यांना आता चिन्ह मिळालेलं आहे तुतारी, याच तुतारी चिन्हावरती sharad pawar साहेबांचं नाणं खणखणीत वाजतंय का हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये तपासून बघू. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. जर तुम्ही या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. sharad pawar साहेबांचं नाव फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशाला सुद्धा माहिती आहे. पंतप्रधान पदाचे दावेदार सुद्धा ते होते आणि आता सुद्धा होतील सुद्धा. परंतु sharad pawar साहेबांची कितीतरी वेळा खेळी आणि त्यांची पावसामधली वन साइड बॅटिंग अवघ्या महाराष्ट्राने नव्हे तर भारताने पाहिली सुद्धा. उदयनराजेंचा पोटनिवडणुकीमध्ये श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी देऊन पराभव सुद्धा केला होता. परंतु याच sharad pawar साहेबांची ताकद आता मागच्या काही दिवसांमध्ये ढासळली सुद्धा होती, कारण राष्ट्रवादीचे दोन गट हे शिवसेनेसारखे सुद्धा झाले. कारण शिवसेनेमध्ये दोन गट पडले, एक बाळासाहेबांची शिवसेना अर्थात जी शिंदे गटाकडे गेली, अर्थात उद्धव ठाकरे यांना मशालीवरती लढावं लागलं आणि आता एकनाथ शिंदे साहेब हे शिंदे गटाकडून जर शिंदे गट पूर्ण घेऊन भाजपाला जाऊन जर का मिळत जर का असतील तर त्यांची ताकद सुद्धा भाजपा बरोबर या गटाची ताकद वाढली सुद्धा असेल. परंतु एकीकडे sharad pawar साहेबांना सुद्धा याच गोष्टीचा फटका सुद्धा बसला, कारण स्वतःचे पुतणे किंवा घरामधूनच हा पक्ष फोडला गेला. अर्थात ajit pawar साहेबांनी घड्याळ त्यांच्याकडे घेतलं किंवा निवडणूक आयोगाने, आणि ही केस जेव्हा कोर्टामध्ये दाखल झाली तेव्हा ajit pawar साहेबांकडे पक्ष आणि चिन्ह गेलं सुद्धा. परंतु ज्या पक्षासाठी sharad pawar साहेबांनी अतोनात प्रयत्न करून जो राष्ट्रवादी पक्ष वाढवला होता याच्यामध्ये दोन खिंडार पडले. परंतु sharad pawar साहेबांची ताकद येथे कमी जरी झाली जरी असली तरी sharad pawar साहेबांची खेळी किंवा sharad pawar साहेबांचं जे काही नाणं आहे हे खणखणीत वाजतंय सुद्धा. कारण ज्या वेळेला आता निवडणुका येतील किंवा मतदानाची वेळ येईल तेव्हा sharad pawar साहेबांची आता जी काही खेळी चालू आहे याच खेळी मागचं राजकारण किंवा हेच राजकारण मतदानाच्या पेटीतून उतरेल आणि उतरेलच. कारण sharad pawar साहेबांनी आतापर्यंत कधीही आणि कोणत्याही लोकसभा किंवा विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये कधीही हार मानलेली नाही. मागच्या 5 वर्षापूर्वी 2019ला 105 वाल्यांना अर्थात बीजेपीला घरी बसवण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री करून sharad pawar साहेबांच्या साथीने झालं होतं. म्हणजेच अवघ्या महाराष्ट्राला sharad pawar साहेबांची ताकद माहिती सुद्धा आहे. sharad pawar साहेबांनी याच्या अगोदर शेतकऱ्यांसाठी केलेले प्रयत्न किंवा शेतकऱ्यांना भरभरून त्यांच्या पिकासाठी किंवा त्यांच्या हमी भाव योजनेसाठी त्यांनी केलेले प्रयत्न हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती सुद्धा आहेत. त्याच्यामुळे जरी आता बारामतीमध्ये सुप्रिया सुळे जरी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात जरी उभ्या जरी असल्या किंवा तुतारी आणि घड्याळ यांच्यामधला संघर्ष घरामधून जरी सुरू जरी झाला जरी असेल तरी सुप्रिया सुळे यांचं वजन हे गेल्या 3 टर्म अर्थात 15 वर्ष सुप्रिया सुळे या बारामतीच्या खासदार आहेत आणि ajit pawar साहेबांनीच सुप्रिया सुळे यांच्या विरोधात स्वतःच्याच पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली, परंतु याचा फटका हा अजित पवारांना हा शरद पवारांकडून बसेल. अर्थात बारामतीमध्ये sharad pawar साहेबांची जी काय ताकद आहे तेवढीच ताकद सुप्रिया सुळेंची सुद्धा आहे. अजित पवारांची जरी असेल तरी ajit pawar साहेब हे भाजपाकडून किंवा भाजपाबरोबर त्यांनी मैत्री केलेली आहे. येथे शरद पवारांची ताकद, सुप्रिया सुळेंची ताकद, दोन ताकद एकत्र येऊन हे सुनेत्रा पवार यांना हरू सुद्धा शकतात. त्याच्यामुळे अजित पवारांना याचा फटका हा घरातूनच बसेल, अर्थात sharad pawar साहेब आणि सुप्रिया सुळे यांच्याकडूनच बसेल. त्याच्यामुळे पवार साहेबांचं नाणं खणखणीत वाजतंय सुद्धा, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही महाराष्ट्राचं राजकारण गढूळ झालेलं आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादीची बदनामी करणं किंवा वेडे वाकडे प्रकार आता समोरच्या पक्षाकडून किंवा सत्ताधारी पक्षांकडून एखाद्या पक्षाला डॅमेज करण्यासाठी होत सुद्धा आहेत. परंतु sharad pawar साहेब हे आता 82-83 वर्षाच्या असताना सुद्धा नवतरुण पिढीने त्यांचा आदर्श घेणे किंवा जर कॅन्सर बरोबर मात करत किंवा sharad pawar साहेब अगदी तरुण मुलांना त्यांच्या जगण्याचे संदेश जर का देत जर का असतील तर इथल्या तरुण पिढीने त्यांच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आता तरुण पिढीचा वेगळा सुद्धा आहे. त्याच्यामुळे sharad pawar साहेबांना सहानुभूतीच्या जोरावरती नक्कीच मतदान होईल, अर्थात बारामती सुद्धा ते पुन्हा जिंकू शकतात. त्याच्यामुळे sharad pawar साहेबांचं नाणं पुन्हा एकदा खणखणीत वाजतंय. याच सर्व विषयांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? sharad pawar साहेबांचं नाणं खणखणीत वाजतंय का? sharad pawar साहेबांचं नाणं येत्या लोकसभेला खणखणीत वाजेल का? तुम्हाला नक्की काय वाटतंय तुम्ही आम्हाला एक कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजून नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.